नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज मातंग समाजाची धाराशिव शहरामध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये एक बैठक झाली. या बैठकीला पंडित सूर्यवंशी नावाचे एक भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते आणि सकल मातंग समाजाची बैठक घेतले असं त्यांनी सांगितलंय. तर मातंग समाजाच्या बऱ्याचशा कार्यकर्त्याला आपण विचारूया. खरं म्हणलं तर या बैठकीला सर्व भाजपाचेच कार्यकर्ते, मातंग समाजाचे असतील पण भाजप अटॅच कार्यकर्ते दिसले. आपण विचारूया नेमकं काय परिस्थिती आहे ते. मिस्टर क्षीरसागर साहेब, बोला बोला. तसला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहात, तुम्ही एकटंच दिसायला, इथे सगळे भाजपाच कुटाणा दिसायला, नेमकं काय मत आहे? बोला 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 बोला.
मी बोलतो.
बोला बोला महाराज बोला.
साधारणतः आज जी बैठक झाली धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांची, त्यामध्ये जे आपलं अबकड वर्गीकरण आहे ते झालं पाहिजे. माझं एक वैयक्तिक स्पष्ट मत आहे की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, या मतावर मी या वर्गीकरणाला सपोर्ट करणारा कार्यकर्ता आहे. आपण समाजात बघतो की आज समाजाचा घटक, ज्याची लोकसंख्या, त्याच्यातली शिकण्याची पद्धत, शिक्षणाचा अभाव, प्रभाव ह्या गोष्टीवर वर्गीकरण झालं पाहिजे. आपण जर एखाद्या शेतात जर दोन मजूर कामाला लावले, एक पळतोय, कष्ट करतोय आणि एक निवांत बसून आहे, परंतु पगार दोघालाही सेम दिली जाते. मग जो पळतो, झटतो, काबाड कष्ट करतो त्याच्यावर कुठेतरी अन्याय होतो आणि आयतं बसणाऱ्याला तो त्याचं पोट भरून खायला भेटतो. हे अन्याय नाही झाला पाहिजे. मी जसं पहिल्या सुरुवातीला म्हणलं की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, या पद्धतीवर अबकडचं वर्गीकरण झालं पाहिजे.
अबकडचं वर्गीकरण झालं पाहिजे हे खरं आहे, पण प्रकाशजी आंबेडकरनी 20 ऑगस्ट 2022ला हायकोर्टानं जो निकाल दिला होता की मातंग समाजाला आरक्षण देणे योग्य आहे, त्यावेळेस प्रकाशजी आंबेडकर म्हणाले की या बाबतीमध्ये जनमत जाणून घ्या आणि मग आरक्षणाचा विचार करा.
100% ना. बघा, ह्यात जनमत आंदोलन
आता जनमत नेमकं कुणाचं जाणून घ्यायचंय काय?
जनमत हे त्या ST समाजातील जे 59 जाती आहेत त्यांचं घ्यायचं आहे. आपल्याला 5 तारखेच्या आझाद मैदानावर होऊ घातलेल्या सकल मातंग समाजाच्या आंदोलनातून स्पष्ट होईल की या अबकडला का बाबा सपोर्ट करतात, जनमत कोणत्या बाजूने आहे, ते 5 तारखेला आपल्या सर्वांना ते समज होईल.
आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक संघटना आहेत मातंग समाजाच्या, या संघटनेच्या नेत्यावर विश्वास ठेवायला लोक तयार नाहीत, कारण प्रत्येक संघटना कुठल्या तरी पक्षाच्या दावणीलाच बांधलेली आहे, नेता पक्षाच्या दावणीला. काय मत आहे बाबा?
नाही, बघा, आपण असं म्हणू शकत नाही की आपण असं म्हणू शकत नाही की कोणी कुठल्या दावणीला बांधलं. एक विषय असतो की आपला हा देश आहे, हा राजकारणाशी व्यापित आहे किंवा राजकारण कुठल्याही गोष्टीत होतं, ज्या पक्ष माझ्या समाजाला पुढे घेऊन जाणार आहे, माझ्या समाजाची उन्नती होणार आहे, त्या बाजूला जाण्यात मला काय हरकत आहे, मला काय विरोध आहे? माझे समाज
काय म्हणताय? पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाताहत निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाची. नेत्यावर विश्वासच नाही, पक्षाचा समाजाचा नेत्यावर विश्वास नाही. नेमकं काय म्हणाल सांगा बरं. तुमच्या काळातलं संघटन, आताच्या काळातलं संघटन काय म्हणतात?
फरक आहे.
हा, काय फरक आहे?
फरक आहे.
नेत्यावर विश्वास आहे का?
नाही, नाही.
विश्वास नाही.
नाही.
मग आता जे महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीनं आंदोलन छेडलं जात आहे, त्याला मातंग समाजाचे माणसे एकत्र होतील काय?
100% होणार नाही.
होणार
नाही, 100% नाही.
टक्के होणार नाही. तर हे आहे जुन्या कार्यकर्त्याची प्रतिक्रिया. समाजामध्ये तुकडे झालेले आहेत, समाजामध्ये 257 संघटना झाल्यात, याच्यामुळे मातंग समाजाच्या संघटनेच्या नेत्यावर समाजाचा विश्वास राहिला नाही. आणि जर विश्वास राहिला असता तर मातंग समाजाची ही परिस्थिती झाली नसती. पूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजाची परिस्थिती बिकट आहे. ही मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्याला आम्ही सर्वांच्या वतीनं पाठिंबा देऊ, पण समाजाला धोका देणाऱ्या माणसापासून समाजानं सावध राहावं एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.